भरधाव छोटा हत्ती वाहन उभ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला जोरात धडकले. अपघातानंतर छोटा हत्ती वाहनाला आग लागून चालकाचा जागेवरच कोळसा झाला, तर सोबत होरपळून गंभीर जखमी झालेल्या एकाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर आणखी एक या अपघातात गंभीर जखमी आहे. ही घटना सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील पळसवाडी शिवारात घडली. विनायक जालिंदर पाटील व 51 वर्षे, राहणार शिराढोण, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली व दादासाहेब बाजीराव देशमुख वय 35 वर्षे, राहणार तासगाव, जिल्हा सांगली अशी घटनेतील मृत झालेल्या दोघांची नावे आहे. तर या अपघातात सलीम मुलानी वय 34 वर्षे, राहणार तासगाव हे गंभीर जखमी झाले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार इंदोरहून मंडप डेकोरेशनचे सामान आणण्यासाठी तासगाव येथून विनायक पाटील, दादासाहेब देशमुख आणि सलीम मुलानी हे तिघे छोटा हत्ती वाहन क्रमांक MH 04 HD 3049 घेऊन निघाले होते. गल्ले बोरगाव जवळ असलेल्या पळसवाडी शिवारातील एका ट्रॅक्टर ट्रॉलीला पंक्चर झाल्याने ती रस्त्यावरच उभी होती. या ट्रॅक्टर ट्रॉलीला धडकून छोटा हत्ती वाहनाचा अपघात झाला. धडक इतकी भीषण होती की अपघातानंतर छोटा हत्ती वाहनाचा कॅबिनचा छिंदामेंदा झाला. चालक विनायक पाटील व दादासाहेब देशमुख दोघेही गंभीर जखमी होऊन फसले. त्याचवेळी या वाहनाने पेट घेतला. मागे बसलेले सलीम मुलानी यांना ग्रामस्थांनी बाहेर काढले. ग्रामस्थांनी आग विझवण्याचा प्रयत्न करताच पाटील आणि देशमुख यांना बाहेर काढण्यासाठी धडपड केली. देशमुख यांना बाहेर काढण्यात यश आले, मात्र पाटील यांना वेळीच बाहेर न काढता आल्याने त्यांचा जागेवरच कोळसा झाला. आग आटोक्यात आणेपर्यंत वाहन जळून खाक झाले होते. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. महामार्ग पोलीस विभागाचे निरीक्षक राहुल लोखंडे यांनी फायर एक्सटिंग्विशरच्या सहाय्याने आग विझवली व घटनेची माहिती निरीक्षक धनंजय फराटे यांना दिली. घटनास्थळी धाव घेत पोलिसांनी रस्त्यावरील वाहतूक देखील सुरळीत करण्याचे काम केले.